नमस्कार. आज आपण विक्रमगड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत केगवा बालापूर या ठिकाणी आलेलो आहोत. ग्रुप ग्रामपंचायतीमधील केगवा बालापूरपैकी ठाकरेपाडा या ठिकाणी आज आपण इथं आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण म्हणजे या ठिकाणी आपण बघतोय, या ठिकाणी एक इथं आपली अंगणवाडी भरते आणि अंगणवाडी ही भाड्याच्या घरामध्ये भरते. आपण बघतच असाल, हे जे घर आहे हे भाड्याचं घर आहे आणि या भाड्याच्या घरामध्ये हे अंगणवाडी गेली अनेक वर्षापासून भरत आहे. या ठिकाणी इमारतीची खूप आवश्यकता आहे, परंतु आजपर्यंत इमारत काही मिळालेली नाही इथे. आणि त्यासाठी आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष अंगणवाडीच्या सेविका इथल्या आहेत यांच्याशी विचारूया की ही अंगणवाडी आप किती वर्षापासून भरते इथे आणि आपण या इमारतीसाठी काही प्रयत्न आपण केलेले आहेत काय, आणि याबाबत असे अनेक विषयांबाबत आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आपण बघतोय या ठिकाणी अंगणवाडी भरलेली आहे, मुले या ठिकाणी बसलेले आहेत, दिसतात आपल्याला. मी या ठिकाणी मॅडमला विचारतो, मॅडम, आपली जी अंगणवाडी इथे भरते हे घर कसं काय आहे, भाड्याने दिलेलं आहे की कसं काय?
भाड्याने आहे.
अच्छा, भाडा देते शासन, महिन्याचा भाडा देते.
शासन त्यांना भाडा देते. महिन्याचा.
ओके. मी तुम्हाला विचारतो की ही अंगणवाडी आहे ही आप किती वर्षापासूनची इथे भरते अशी?
2005 पासून.
2005 पासून. म्हणजे 2000 पासून आज मी तीच विचार केला तर साधारणतः 20 वर्ष व्हायला आली, बरोबर ना?
हो.
म्हणजे 20 वर्ष व्हायला, 20 वर्षापासून म्हणजे तुम्ही काय अंगणवाडीची काय म्हणजे इमारतीबाबत मागणीवर काय काय केले आहेत का प्रयत्न?
हो, केलेली.
कुठे केले त्या मागणी वगैरे काय?
पंचायत समितीकडे, ग्रामपंचायतीकडे विषय मांडलेले.
विषय मांडलेले आहेत.
त्याच्यानंतर ठराव वगैरे दिलेले.
दिलेले आहेत. परंतु फक्त आजपर्यंत म्हणजे काही पूर्तता होताना काही दिसली नाही, बरोबर ना?
हो.
म्हणजे
पण आता आमची मिनीची मेन अंगणवाडी झाले.
अच्छा.
मार्चपासून.
अच्छा, हां.
तर मिनीची मेन अंगणवाडी झाले. आता इमारतीची प्रोसेस परत चालूच आहे, कारण कागदपत्र वगैरे आमची सगळी घेतलेली आहेत.
घेतलेले आहेत.
हां, आणि मिनीची मेन अंगणवाडी झाल्यावरच बहुतेक इमारत येते असं शासनाचं म्हणणं आहे ना. त्याच्याप्रमाणे आता ते प्रोसेस चालू आहे. का जागेचा ठराव वगैरे सगळ्या ग्रामपंचायतीकडून घेऊन ना शासनाला सुपूर्त केलेला आहे कार्यालयाला.
अच्छा, म्हणजे जागेचा प्रश्न वगैरे इथं सॉल्व्ह झालेला आहे.
सॉल्व झालेला आहे.
सॉल्व्ह झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बघतो की इमारत इमारत असं इमारतीसाठी जागा महत्त्वाची आहे आणि ती जागा आपण देण्यासाठी इथे जे ग्रामस्थ आहेत यांनी त्या जागेचा पण प्रश्न सोडवलेला आहे. तर या ठिकाणी महिला व बाल विकास विभाग यांनी या ठिकाणी ठाकरेपाडा येथे अंगणवाडीची इमारत ही लवकरात लवकर मंजूर करणे खूप गरजेचं आहे. आणि आपण बघतोय की ही देशाची भावी पिढी आहे आणि हे शिक्षण हे सुरुवातीचं शिक्षण हे अंगणवाडीत होत असतं आणि ते ते शिक्षण जर मुलांना जर एखादी चांगली इमारत जर भेटली असेल, मिळाली तर त्या इमारतीमध्ये सोयी सुविधा मिळतात मुलांना. आणि या भाड्याचं घर असल्यामुळे त्याचं इतर सुविधा ज्या आहेत त्या आपण देऊ शकत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला शासनाने महिला व बालविकास विभाग या या यंत्रणेने आपल्याला इथून जरा लवकरात लवकर या ठिकाणी इमारतीची मंजुरी आपली कशी होईल आणि लवकरात लवकर इमारत आपल्या कशा पद्धतीने मिळेल यासाठी दखल घेतली पाहिजे. आणि यासाठीच आमचा हा प्रामाणिक प्रयत्न होता आणि आमच्या या प्रामाणिक प्रयत्नाची दखल घेऊन, आमच्या बातमीची दखल घेऊन थोडासा या कामाला वेग येईल अशी आम्ही आशा आशा बाळगतो. प्रेस रिपोर्टवर गणेश बसवत, गंगाराम वारंगडे, MASHAL.